देवबापाच्या नावाला मी धन्यवाद देतो या सुंदर वेळेसाठी. आज आपण मोशेबद्दल पाहणार आहोत. मोशे आणि मोशेचं मोशेचं जीवन कसं होतं. मोशे हा अत्यंत देवाला देवाच्या जवळचा होता, अत्यंत जवळचा होता. आणि देवाचं वचन मोशेबद्दल असं सांगतं की भूतलावर मोशेसारखा नम्र दुसरा कोणी नव्हता. मोशे सर्वात नम्र व्यक्ती होता, नम्र व्यक्ती होता. आणि अशा नम्र व्यक्तीच्या सोबत देव असतो. नम्र जनांना तो हाताशी धरतो. पवित्र शास्त्र सांगतं नम्र अंतकरण त्याला, तर नम्र हृदयाच्या जे नम्र आहे त्यांच्या अंतकरणात तो राहतो, नम्र हृदयाच्या अंतकरणामध्ये राहतो. आणि पवित्र शास्त्र अनेक गोष्टीमध्ये आम्हाला शिकवते की आधी नम्रता मग मान्यता. नम्र ठाई, नम्र जे आहेत, नम्र लोक देवाचे सेवक होतील. प्रियजनो, नम्रता फार महान गुण आहे आणि जो देवापासून आहे. ही नम्रता आमच्या अंगी, आमच्या रक्तामध्ये पाहिजे. आम्ही नम्र असायला पाहिजे, अत्यंत नम्र, दुसऱ्याचा मान करणारे, आम्ही दुसऱ्याला मोठेपणा देणारे, दुसऱ्याला थोर मानणारे, सहन करणारे. आणि म्हणून प्रियजनो, तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताने देखील म्हटलं की कोणी जर तुमच्या गालात इकडं मारला तर इकडे द्या, त्याला खरी नम्रता म्हणतात. कोणी एक कोस घेऊन जाईल तर त्यास दोन कोस जा, काही प्रॉब्लेम नाही. आणि ही जी नम्रता आहे, आणि नम्रता तेव्हा आहे की जेव्हा तुम्ही गुन्हा करता, तुम्हाला कोणीतरी बोलतंय, काहीतरी बोलत आहे तुम्हाला मार आणि ते त्याची शिक्षा तुम्ही होती तर ती तुमच्या चुकीमुळं घडतंय. पण गुन्हा न करता तुमच्यावर काही लादण्यात येतंय, काहीतरी तुमच्यावर बितण्यात येतंय, ते निमूटपणे सहन करणं ती खरी नम्रता आहे. Praise the Lord. आणि म्हणून गुन्हा केल्यावर सहन तर कोणी करील, पण गुन्हा न करता देखील सहन करावं असं देवाचं वचन शिकवतं नवीन करामध्ये. तेव्हा ही खरी नम्रता आहे. आणि नम्रता जी आहे ती इतरांना थोर मानते. नम्रता हा जो स्वभाव आहे देवापासून आहे. प्रियजनो, देवाचं वचन हे सांगतं की नम्र हा जो मोशे होता अत्यंत नम्र होता भूतलावर. तर हे कुठं आहे तर आम्ही ते पाहणार आहोत. आता गणनाचं पुस्तक बारावा अध्याय तिसऱ्या वचनामध्ये हे आहे. हं? तर त्या ठिकाणी तीन बारा तीन काय म्हणतं की मोशे हा पुरुष तर भूतलावरील सर्व मनुष्यापेक्षा नम्र होता, सर्व मनुष्यांपेक्षा नम्र होता. आणि मग अशा असा हा माणूस होता आणि देव त्याच्यामध्ये होता, तो त्याच्या हृदयात होता, तो त्याच्या अंतःकरणामध्ये होता, तो त्याच्यासोबत होता. नम्र लोकांच्या ठाईच परमेश्वर असतो. हालेलुया. पण झालं असं की जी त्याची त्याची जी बहीण आहे त्या बहिणीला थोडासा हेवा देवा थोडंसं असं वाटलं की या देव याच्याशीच बोलतो का, आमच्याशी काही बोलत नाही. देव नम्र लोकांच्या सानिध्यात, नम्र लोकांच्या हृदयात असतो, नम्र लोकांना तो बोलतो, त्यांच्यामध्ये तो असतो. आणि ही जी मिर्याम आहे इथं आम्ही जर पाहिले ह्या दुसऱ्या वचनामध्ये, तर ती म्हणते की परमेश्वर केवळ मोशेलाच बोलला काय, आमच्याशी तो पण तो बोलतो ना, आमच्याशी पण आमच्या आमच्या आमच्याशी पण नाही का बोलला, आम्हाला पण बोलतोय, असे ते असं ती म्हणत होती की तिच्याशी ते देव त्याच्याशीच बोलतो का, आमच्याशी पण बोलतो ना. आणि अशी ही मिर्याम म्हणाली आणि त्याच्या विरुद्धात ती बोलली, तिने कुरकुर केली. अशा प्रकारे देवाला हे आवडलं नाही मिरियामचं, अर्थात मोशेची बहीण मिर्याम. तर झालं असं की तिच्या त्या बोलण्याने, त्याचे ते नाव ठेवल्याने, त्याच्या त्या कुरकुरीने आम्ही पाहतो या लोकांनी जे काही त्याच्या विरुद्ध बोलला बोलले होते, हे असं पहिल्या वचनामध्ये बारा एकमध्ये आहे, तर देवाने त्यांना ताडण केलं. अर्थात मिर्याम कोडी झाली. Praise the Lord. हां, कारण ते देवाच्या सेवकाला ती बोलली होती. नंतर ती प्रार्थनेच्याद्वारे ठीक झाली म्हणा, पण असं आहे की देवाच्या सेवकाला जे खरोखर नम्र आहे, जे खरोखर चांगले, त्यांना का बोलावं? काही लोक देवाच्या लोकांच्या पाठीमागे लागतात आणि त्यांना फार बोलतात, हीन देण्याचं, हीन देन किंवा असं वेगळ्या प्रकारची खालच्या याला जाऊन त्यांना तेवढंच समजते. देवाच्या लोकांना बोलायचं, त्यांना काय काय म्हणायचं, त्यांची टिंगल करायची, त्यांची उडवाउडवी करायची. तर प्रियजन, हे कधी करू नका. अभिषिक्ताला कधी काही बोलू नका, बोट लावू नका. प्रियजन, त्याबद्दल दाविदाचं पहा, शौलाने एवढा द्वेष केला, एवढं मारण्याचं केलं, त्याला संपवण्याचं केलं, पण दाविदाने कधीच त्याचा तेवढं तिटकारा केला नाही. एवन दाविदाने त्याला जीवदान दिलं आणि त्याने म्हटलं की तुम्ही कोणाच्या मागे लागलात, मी तुमचा तसं कधीच तुमच्या मनात जे येते तसं मी कधी वागलो नाही तुमच्याशी. परमेश्वर या समुद्रात आपले हे करो, न्याय करो, आणि मी जसं तुम्ही माझा मी तुम तुमचा जीव मला जसं मोलवान वाटला तसं मला माझा जीव परमेश्वराला मोलवान वाटो. तर प्रियजन, शत्रू देवाने त्याच्या हातात दिला होता तरी त्याने काही केले नाही. देवानेच म्हटलं होतं की तुझा शत्रू तुझ्या हाती देतो, तुला पाहिजे तसं कर, पण त्याने तसं केलं नाही. कोणी? दाविदाने. तेव्हा अशा प्रकारे आमचं जीवन असलं, आमच्या शत्रूशी असं आमचं वागणं असलं पाहिजे. आम्ही त्यांना क्षमा करावी. अशी नम्र लोकांची क्वालिटी असते. Praise the Lord. भूतलावरील सर्वात नम्र तो होता आणि मग नम्रजनांच्या ठाई तर देव असतोच, आम्ही पाहतो. प्रियजन हो, त्याची दुसरी एक क्वालिटी होती, त्याची दुसरी एक क्वालिटी होती की तो मध्यस्थी करणारा वीर होता. Praise the Lord. मध्यस्थी करणारा. दुसरी गोष्ट ही आहे की तो कसं मध्यस्थी करणार होता, त्याच्यामध्ये काय होतं चांगले पुरुष मोशेमध्ये. हां, तर माझ्यासोबत तुम्ही काढा निर्गमचं पुस्तक बत्तीसावा अध्याय बत्तीसावं वचन. निर्गमचं पुस्तक बत्ती, त्या ठिकाणी असं लिहिलंय की हा मोशे बत्तीस बत्तीसमध्ये कोणी ते स्पष्ट वाचा.
की हा
तरी आता तू त्यांच्या पातकांची क्षमा करीशील तर, न करीशील तर तू लिहिलेल्या पुस्तकातून मला काढून टाक.
हा हो, हे मोशेचं मध्यस्थी आहे. ही मध्यस्थी देवाशी बोलणं आहे की देवबापा, ह्या लोकांना तू जर पुस्तकातून त्या तू जर त्यांना क्षमा नाही करणार तर माझं नाव पुस्तकातून काढून टाक, खोडून टाक, मला नको काढ, मला पण खोडून टाक. पाहिलं का आपल्या लोकांच्या बद्दल कळवळा, असा लीडर असला पाहिजे. प्रियजन हो, फार महत्त्वाचं आहे. मोशे का चांगला होता? मोशेमध्ये चांगले गुण कोणते होते? एक मध्यस्थीचं हृदय असं, त्यांना क्षमा कर, त्यांना जर क्षमा करशील तर मला माझं नाव, नाही तर माझं नाव खोडून टाक त्या पुस्तकामधून जीवनाच्या किंवा जे तुझी वही आहे. आमेन. प्रियजन हो, असं आहोत का आपण? इतका समर्पित, इतका समर्पित आहे तो. आमेन. Praise the Lord. अशी मोशेची क्वालिटी आहे की जर लोकांना तू क्षमा नाही करशील तर माझं नाव देखील तुझ्या त्या पुस्तकातून काढून टाक. किती तो लोकांसाठी कळवळ्याने भरून गेला होता आणि देवाला त्याने प्रेज लॉर्ड त्याने तसं करायला लावलं त्याने. हालेलुया, प्रेज लॉर्ड. असं असं हृदय पाहिजे देवाने. Praise Lord. तो म्हणतो तुला नाही मी करणार, ज्याने चुका केल्या, ज्याने पाप केले त्यांनाच मी करेल. प्रियजन हो, असं मो मोशेबद्दल सुरुवातीपासून जर पाहिलं तर भरपूर काही आहे, पण आपण मध्ये मधापासून म्हणजे मध्यंतरीपासून पाहतात की कशा प्रकारे मोशे हा कसा चांगला होता, किती चांगल्या गोष्टी होत्या त्याच्यामध्ये. हां, तर प्रियजन हो, असे मध्यस्थी करणारं हृदय त्याचं होतं. देवाला हाका मारणारे लोक तुम्ही आणि मी मोशेसारखे असावे. देवा त्यांना क्षमा करा, त्यांच्याकडे कृपेने पहा. ही किती चांगली प्रार्थना आहे, किती चांगली मध्यस्थी ही. हालेलुया. तुम्ही देखील आपण इतरांसाठी मध्यस्थी करूया, इतरांसाठी, दुसऱ्यांसाठी. Praise Lord. अच्छा, पुढे जाऊया. देव देव जो आहे अशा पवित्र लोकांना अगदी जवळून ओळखतो. तर आम्ही पाहतो निर्गम निर्गमच्या पुस्तकामध्ये तेहतीसाव्या अध्यायाच्या सतराव्या वचनामध्ये देव अशा लोकांना की जे त्याच्या जवळचे आहे, काय संबंध व्यक्तिशः काय संबंध होते देवाचे त्याच्यासोबत, कसे संबंध होते पहा. सतरा.
परमेश्वर मोशेला म्हणाला, हे जे तू सांगितले आहे तेही मी करीन, कारण माझी कृपादृष्टी तुझ्यावर झाली आहे आणि मी तुला व्य व्यक्तिशत नावाने ओळखीत आहे.
हो हा, व्यक्तिशः तुला नावाने मी ओळखतोय, माझी कृपादृष्टी तुझ्यावर झाली आहे. देव मोशेशी वैयक्तिक, जसं आपण एकमेकाला ओळखतो ना असं अगदी जवळचं घरातल्या लेकरा, तसं देव त्याच्याशी त्याला ओळखत होतं, व्यक्तिशः त्याला ओळखत होतं, त्याचं बसणं उठणं. आणि आजही तुम्हाला असं वाटू देऊ नका फक्त देव सेवकालाच ओळखतो ना आपल्याला ओळखत नाही. तो प्रत्येकाला ओळखतो. आणि जे ओळखण्याचं कुठं आहे तर स्तोत्रसंहिता एक एकूण म्हणजे मला वाटतं एकोणचाळीस I think तिथे आहे की तू दुरून मनोगत माझे तपसतोस, आणि एकशे एकोणचाळीस का काहीतरी पहा बरं, ते कुठे आहे ते? तू दुरून माझे मनोगत तपासतोस, माझे बसणे उठणे तू जाणतोस आणि माझ्या एकंदर वर्तनक्रमाची माहिती तुला आहे. मी आकाशाच्या वर उंच ते पंख धारण करीत गेलो तिथे गेलो तर तिथे तू आहेस, समुद्राच्या पलीकडे गेलो तर मी तिथे आहे, तर खोल कप्प्यात गेलो तिथे तू आहे, अंधार देखील तुझ्यापासून काही लपवीत नाही. स्तोत्रसंहितेमध्ये, राईट? म्हणजे माझं बसणं आणि उठणं तू जाणतो. असं देव म्हणतो की प्रत्येकाचं बसणं उठणं देवाचा सेवक दावीद I think तोच आहे, तो तिथे म्हणत आहे. Praise the Lord. आणि म्हणून देव तुम्हाला आणि मला ओळखतो. हालेलुया. देव तुम्हाला आणि मला, परमेश्वर तुम्हाला आणि मला ओळखतो की आमचं बसणं, उठणं, निजणं सर्व काही आहे, तो त्याला माहीत आहे. एकंदर वर्तनक्रमाची माहिती त्याला आहे. हालेलुया. तर प्रियजनो हो, अशा प्रकारे हा एकशे एकोणचाळीस बरोबर आहे, राईट, हे तिथं लिहिलेलं आहे ते स्तोत्रसंहिते. पुढे आज पाहत असताना आम्ही पाहत आहोत की मोशेबद्दल. तर हा जो मोशे आहे अत्यंत देवाला प्रिय असा आणि देवाला आवडणारा असा होता तो, कारण त्याचं जीवनच चांगलं होतं, देवाला समर्पित. आता प्रियजन हो, ही जी नम्रता आहे, नम्रतेमध्ये नम्रते नम्रता हा जो गुण आहे कोणापासून असतो? नम्रता जो आहे तो देवापासून आहे गुण. हा प्रत्येक गुण चांगले देवापासूनच असतात, पण आम्हाला देखील ते शिकायला लागतं, की ते प्राप्त करून घ्यावं लागतं. आम्हाला तसे मिळवावं आम्ही प्रार्थनेमध्ये तो गुण की देवा मला नम्र हृदय दे. आम्ही जर क्रोधिष्ठ आहोत, आम्ही जर रागिष्ट आहोत, तर आम्हाला फार गरज आहे प्रार्थनेची की मला नम्र हृदय दे, सहनशील अंतःकरण दे, समजून घेणारं मन दे आणि सहज हसून पुढे जाणारं मन दे, किंवा सूड घेण्याची बुद्धी की याला उत्तर मी असं देईल त्याच्यासारखंच उद्धटपणे, तसं हृदय देव कधी मागू नका. तसं की मी नाही, मी फार हुशार आहे, मी त्याच्यापेक्षाही जास्त त्याला हे देईल, उत्तर देईल, आणि ते त्याचं हे करा, ठीक आहे. आणि नम्रता जी आहे, आपण देवबापाचे लोक जशाच तसं नाही करू शकत आपण. आपण हो त्याची गरज असते कधी कधी चांगलं सांगण्याची, पण आपण जर आपल्याला जर कोणी काहीतरी विचारेल तटवाने काहीतरी, तर आपण प्रेमाने त्यांना आनंदाने व्यवस्थित उत्तर द्यावं. तर प्रियजनो, ही जी नम्रता आहे, नीतिसूत्राचं पुस्तक पंधराव्या अध्याय तेहतीसाव्या वचनामध्ये आधी नम्रता मग मान्यता असं तिथे आहे. आम्हाला काही गोष्टी मिळाव्यात व्हावं तर आम्ही नम्र व्हावं. आणि नम्र हृदय जर आम्ही एखाद्या अधिकाऱ्यापुढे गेलो आणि आम्ही चुकी केलेली आहे किंवा काय, तर आम्ही नम्रतेने शांतपणे उभं राहिलो तर त्याच्या जीवनामध्ये देखील कळवळा निर्माण होतो. आणि आम्ही नम्रतेने ऐकून घेतलं तर तो फायद्याचा गुण आहे आमच्यासाठी.
की आमचं चांगलं होऊ शकते. त्याने त्याने जर त्या अधिकाऱ्याने किंवा त्या जजने आमच्या उद्धटपणामुळे जर वेडावाकडा निर्णय दिला तर आम्हाला बितवावं लागेल भरपूर वर्ष किंवा त्या जेलमध्ये किंवा काय. नम्रतेने आम्ही स्वतःला सादर केलं पाहिजे. तर प्रियजनो, ते जेलचं फार दूरची गोष्ट आहे, पण आम्ही सुरुवातीलाच आम्ही नम्रतेने जीवन जगलं पाहिजे. आमेन. आणि नम्रता हे देवाचा गुण आहे, देवाने दिलेला आहे, तो आम्ही प्राप्त करावा प्रार्थनेमध्ये. देवा मला नम्र हृदय दे. आता ही नम्रता जी आहे आम्हाला मान्यता प्राप्त करून देते. आधी नम्रता मग मान्यता. आता आम्ही यशयाच्या पुस्तकाकडे जाऊया. त्या ठिकाणी सत्तावन्न पंधरामध्ये ज्याचे चित्त नम्र व अनुतप्त किंवा काय आहे त्याच्या ठाई मी राहतो. कोणाच्या ठाई राहतो देव असं आम्ही पाहतो. मोशेच्या ठाई तो होता, मोशेमध्ये होता, कारण तो नम्र होता. यशयाचं पुस्तक सत्तावन्न पंधरा त्या ठिकाणी ज्याचे अनुतापयुक्त हृदय आहे, नम्र आहे, त्याच्या ठाई मी राहतो. Praise Lord. ही आनंदाची गोष्ट आहे की तो नम्र हृदयाच्या अंतःकरणात राहतो. आणि तो जर तुम्ही नम्र आहात तर तुमच्या हृदयात तो आहे. प्रियजनो, मग तुम्ही म्हणाल नाही बाबा नम्र, आम्ही तर फार नम्र आहोत. स्पष्ट बोलणारे आहात आणि तुम्ही नम्र नाहीत असं नाही होत. स्पष्ट बोलणारे देखील फार नम्र असतात. ते स्पष्ट बोलतात पण ते हृदयाने फार नम्र असतात. एवढंच आहे की ते स्पष्ट बोलतात पण ते नम्र नाहीत असं नाही. स्पष्ट बोलणारे फटकळ वेगळे आहेत. फटकळ फटकळ म्हणजे पटकन बोलायचं मोकळं व्हायचं तसं नाही. पण स्पष्ट बोलणारे आणि स्पष्ट बोलणं कोणाला आवडत नाही, पण ते हृदयाने नम्र असतात. हे नसतं. हे स्पष्ट बोलणारे नम्र नाहीत असं मुळीच नाही, ते नम्र असतात. म्हणून प्रियजनो, ज्याचे चित्त नम्र असते, ज्याचे चित्त अनुतपयुक्त आहे किंवा नम्र आहे त्याच्या ठाई मी राहतो. आमेन. असं यशामध्ये. आणि याकोबाच्या पुस्तकामध्ये चौथ्या अध्यायाच्या दहाव्या वचनामध्ये
प्रभूसमोर नम्र व्हा, म्हणजे तो तुम्हास उच्च करील.
हा उंच करेल का उच्च?
उच्च.
उच्च करेल. नम्र व्हा प्रभूसमोर. आणि हे याकोबाने लिहिले, देवासमोर नम्र व्हा. आणि प्रियजनो, ही प्रार्थनेमध्ये ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस नम्रतेने जावं. हां, गुडघे टेकतो आपण, नम्र होतो आपण, आणि त्याला गुडघे टेक काय, त्याचं काय प्रतीक आहे, का का गुडघे टेकावं, का आपण नम्र होतो, का आपण काही लोक लोक टाणून घेतात किंवा त्याच्या पुढे नतमस्तक होतात? कारण त्याच्यासाठी तो देव योग्य आहे. तसं त्याच्या पुढे नम्र होण्यासाठी तो महान आहे, तो सर्व समर्थ आहे, तो जिवंत आणि तो खरा आहे, तो सर्वव्यापी सर्व शक्तिमान आहे. त्याच्या पुढे नम्र होणार नाही आपण तर कोणाकडे नम्र? मग आम्ही नम्र त्याच्या पुढे झाल्यावरच आम्हाला मान्यता मिळते, आम्हाला प्राप्त होते. आणि मनाचा ताठा हा अधपाताला कारण होतो. मनाचा ताठा आणि दुसऱ्या प्रकारचं अशा प्रकारे तो तो ते मान्य होत नाही. जे नम्र आहेत त्याची प्रार्थना देवाला आवडते. मला आता एक एक गोष्ट आठवत आहेत आता सांगता सांगता की दोघं जण चर्चमध्ये होते, बायबलमध्ये नवीन करारामध्ये लिहिले. आणि त्या एकाने काय केलं की त्याने म्हटलं, प्रभू मी उपकार मानतो की दोन आठवड्यातून दोनदा मी उपवास करतो. तुमच्या आहे का लक्षात ते किंवा वाचण्यात आले का? आणि मी उपकार मानतो, मी धन्यवाद देतो, मी या पाप्यासारखा नाही आहे, आणि मी दोषांश देतो माझा, आणि मी दोनदा उपवास पण करतो, आणि मी उपकार मानतो की मी अशा प्रकारे त्याच्या शेजारी आला तो त्याने तुच्छ लेखलं, म्हणजे याच्यासारखा मी नाही म्हणून मी तुझे आभार मानतो. आणि मग आम्ही पाहतो की त्या बिचाऱ्या त्या दुसऱ्या एकाने म्हटलं की देवबाप्पा मज पापावर दया कर. त्याने आपले हात उंच केले नाहीत किंवा मोठं असं वर काही केलं नाही, त्याने एवढंच म्हटलं की देवबाप्पा मज पापीवर दया कर, असं म्हणून तो नम्रतेने निघून गेला. आणि त्याचीच प्रार्थना ऐकण्यात आली, मज पापीवर दया कर असं म्हणणाऱ्यावर दया झाली. आणि म्हणून ती नम्रतेने त्याने म्हटलं की देवा खरोखर मी पापी वाईट आहे, माझ्यावर दया कर. आणि ती दया देवबापाने केली. म्हणजे नम्रता जी आहे आमच्या आशीर्वाद मिळवून देते. आमेन. तुम्हाला जर नम्र व्हायचं देवापुढे प्रियजन होतं, हे किती सोपं आहे. तुम्हाला आशीर्वाद मिळवायचे तर तुम्ही नम्र व्हा आणि तुम्हाला सर्व आशीर्वाद पटापट मिळतील. ज्यावेळी आणि आशीर्वाद मिळावा म्हणून नम्र स्वार्थतेने होऊ नका, तर तो स्वभावच मिळवा की मी नम्र असायला पाहिजे. माझ्या बोलण्यामधून, माझ्या वागण्यामधून, माझ्या राहण्यामधून, माझ्या पाहण्यामधून, माझ्या सर्व चालीरीतीप्रमाणे चालीरीतीने मी नम्रता दाखवायला पाहिजे. तो गुण मला असला पाहिजे. जसं मोशेमध्ये उपजतच तो गुण होता, नम्र होता तो. आणि हे देवाला जर नसेल तर देवाला मागा आणि म्हणून या देवा मला नम्र बनव, म्हणजे तू माझ्या ठाई राहा, उद्धटपणा माझ्या काढून टाक, आणि खरोखर मला नको आहे तो, मला मला नको आहे. जर तुला जर तो गुण आवडत नाही तर तो मीही त्याचा द्वेष करतो, मीही त्याचा द्वेष करते, आणि मला नम्र बनव, हां नम्र बनव. प्रियजनो, नम्रता तुम्हाला उंच पथाला घेऊन जाईल. आधी नम्रता मग मान्यता. आणि माझा विश्वास आहे की या वचनाच्याद्वारे परमेश्वर आपणाशी बोलला आहे. परमेश्वर आपणाला आशीर्वादित करो. छोटीशी प्रार्थना करूया. प्रिय प्रभू, या सुंदर वचनासाठी तुला thank you म्हणतो, आभार मानतो की प्रभू राया मोशेसारखा भूतलावर कोणी नम्र नव्हता आणि म्हणून प्रभू त्याच्यासोबत तो होता. दयाळू बाप्पा, जे नम्रतेचं खरंच आम्ही आम्ही जर पाहिलं तर ते अनेक गुण आहेत त्याच्यामध्ये होते. एक आम्हाला देखील नम्र हृदय दे, आम्हाला नम्र बनव, अत्यंत चांगल्या अंतकरणाचं बनव. आणि देव बाप्पा आमच्या आमच्यामध्ये येऊन राहा, कारण हे हृदय तुझं मंदिर आहे, अंतकरण. तर आम्हाला नम्र अंतकरण दे, आणि म्हणजे तू आमच्या राहशील बाप्पा, आमच्यामधला उद्धटपणा निघून जाऊ दे, आम्हाला चांगलं बनव आणि तुला संतोष मिळणारं जीवन आम्हाला जगण्यासाठी मदत कर. आमच्या सोबतला संगतीला हो, त्या अगोदर आम्हाला नम्र बनव आणि चांगलं बनव. येशू ख्रिस्ताच्या पवित्र आणि गोड नावात प्रार्थना केली म्हणून पिता तू आहे, आमेन.